बातमी ठाण्यातून आहे. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरच्या gaimukh ghat परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. घोडबंदर मार्गावरच्या gaimukh ghat परिसरामध्ये ही वाहतूक कोंडी झाल्याचं दृश्य आपल्याला दिसतंय. gaimukh ghat इथून mira bhayandar कडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्यात. रस्त्याची दुरावस्था आपण पाहतोय. प्रचंड मोठे खड्डे पडलेत आणि या खड्ड्यातून वळणावळणाची वाकडी वाट करत वाहन चालकांना आपला रस्ता शोधावा लागतोय.
मी सध्या ठाण्यातील gaimukh ghat परिसरामध्ये आणि रोज सकाळ असेल संध्याकाळ असेल या gaimukh ghat परिसरामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. जड अवजड वाहन असतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जात असतात आणि रस्त्याची देखील चाळण झालेली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा या ठिकाणी वाहतूक कोंडी चा प्रश्न सुटत नाही आणि रोज जे सकाळी जाणारे येणारे जे चाकरमानी आहे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. विरुद्ध दिशेने देखील या गाव परिसरामध्ये गाड्या येतात, त्यामुळे जे गाव जे गावामध्ये राहणारे आहेत त्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय रातभर, हितेश पांचाळ.